बघा माऊली, एक गोष्ट सांगतो माझ्या होम मिनिस्टरची, का थोडं भाऊ असं मागे या. एक गोष्ट लक्षात ठेवा, भंगारवाल्याच्या घरी गाडी गेली, ह्या मावशी कचरा म्हणजे कचरा भंगार गोळा करतात आणि विकतात, माळकरी आहेत. परमेश्वर ना ह्याला त्याला नाही देतो, मला मला म्हणणार तर काय मिळत नाही. बघा मी गेले बावीस वर्ष झालं कष्ट करतोय, नशिबात बघा हे सुद्धा माळकरी आहे माऊली. या माऊली टाळ्या वाजू द्यात. क्या बात आहे, भंगारवाल्याच्या घरात गळ्यात माळ आहे. परमेश्वर त्याला आज नाही उद्या त्याचं नशीब पूर्ण केलं. एक लाख रुपयाची गाडी आमच्या मावशीला मिळाली. मामा रामकृष्ण हरी, तुमच्या तुमच्याकडे
धंदा करतो भंगारचा.
भंगार म्हणजे गोळा असं गाडी घेऊन फिरता. हा, गाडी घ्यायचा कधी विचार केलता का?
हा,
गाडी घ्यायचा कधी विचार केलता का?
त्याची कृपा आपल्याकडे काय
पांडुरंगाची कृपा. Yes yes.
पांडुरंगाची कृपा.
तुम्हाला वाटलं होतं का तुमचं नाव निघेल?
भरोसा नव्हता पण कृष्णा केला.
हा, मग तुम्ही तुम्ही दिवस मोठ्या देवीला होत्या का? मोठा देवी पावले. फक्त तुम्ही दोघं मिळून त्यांना पाहून निवडून आणा म्हणजे झालं. Yes yes. दिवसभर किती धंदा होतो मग तुम्ही भंगार गोळा करता?
होतो शंभर दोनशे चार, कधी कधी चारशे होतो.
तुम्ही काय काम करता?
मी घर काम करते.
स्वतःच का बाहेर? हा,
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आले.
ही माऊली गाडी देतोय. पहिलं बक्षीस तुम्हाला गाडीचं मिळाले, काय वाटतंय?
लय भारी वाटतंय, लय चांगलं वाटत.
कधी विचार केला विकत घेईल स्वतः म्हणून?
भरोसा नव्हता, कधी विचार नव्हता.
आज या कार्यक्रमा होम मिनिस्टर कार्यक्रमामुळं दत्ताभाऊंच्या सौजन्याने की आज तुम्ही पांडुरंगाच्या आशीर्वादाने माऊली गाडीवर बसलात. तिन्ही माऊलींचं मनापासून कौतुक आहे. हे इकडची माऊली जे खेळामध्ये जिंकले, दत्ताभाऊ कुठे आहेत? हां येस, आता त्यांना एक चावी द्या तुम्ही. यस, काढा एक फोटो, चला वाजव गाणं भाऊ.